बुवाची पहिली मॅन ऑफ the match.
कसं वाटतं तुला? खूप आनंद आहे, खूप आनंद आहे ना. ओके, ते दोन भेटले ते माझ्या हातात.
बोलते किती तू?
पगार
वाळवायला पाहिजे रे सगळ्या सगळ्यांचं कसं तो विषय. बघू शकता या हरवलेला माणूस तब्बल 31 दिवस गायब होता. गाईज हाय हॅलो सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. आत्ता आम्ही चाललो आहे रतनबुवा चषक बघायला आणि त्या ठिकाणी आमची मॅच आहे आणि ती मॅच एन्जॉय करण्यासाठी आणि आमच्या मुलांना थोडासा सपोर्ट करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर चला भेटूया आता आपण रतनबुवा चषकामध्ये. गाईज उंबार्ली संघाचे पाठी राखे. ए हाय सही रा, कामाला जाल का आवरे लवकर? हा कामाला जाल का सांगा. हा बालादा तुला ना बोलला, तुला ना बोलला मी. हे बघ लवकरच उठलं ना दोघं बी. काम फिटिंग चैनू भैर कुठे आज वाटतं सहा भांडी भांडी फोडणार आहेत. जीत काय
मा ब्लॉक टाकील ना तो.
हा बोंगा वाजवाज असतो तर तिकडे जा.
सगळ्यांची अंडी.
ए बोंगा फुल वाजला बुजाजी.
हा पोरा बागारता ना आमचे.
साहिल
हो रिस्पोटक साहिल्या
अरे चष्म्याच्या कुठं बघतोस तू नक्की?
आला एक दिसत ना चष्म्यान सायल्या, चष्म्यान दिसत ग.
यो केवळ केवल
कुठे केवल्या?
लक्ष बी ना देस.
आ पाय
साहिल टिंगरा.
सायल्या दिसते का तुला? गाईज आमच्याकडे येतोय केवल पाटील
गाईसला कोणा बोलू? राईस बॉल
आणि हा साहिल सेवेकर.
ये रे
मी काय बोलतो, हा कशा प्रकारे तू
यो विराट कोहली.
ए देवा तू विराट कोहली.
मी डायरेक्ट मारतोय, मला मारामारीच जमतंय, डायरेक्ट मारतोय.
बॅटिंग करणार आहेस? हा काय तुझी
तो षटकारांचीच
मारा
रणनीती काय असेल
भाषा.
षटकारांची भाषा सिंगल डबल आपल्याला जमत नाही. लगे तो आबाद नाही तो बरबाद.
आणि तुझी?
केवल पाटील असल्यावर टेन्शनच नसतं मला.
सेम सेम
हा
भाई सेम माझा काही उत्तरच नाही ना.
सेम सांग ना तू पण.
मग ते आता तुला
ये
तो प्रॉब्लेम झाले त्याचा कसा काय विषय?
त्याचा प्रॉब्लेम सध्या दोन गोळ्या खाल्या,
चना
हा
अजून दोन खिशान. मैदानामध्ये पानच्या वाटल्या तिथेच खेळणार.
दत्ताचा तो बोल दे रे.
आणि डायपर घालून आले
नाही नाही नाही,
हा
नाही ना? नक्की
नक्की 100% दाखवू का?
याला फुगवले ना राती ना, तसा भोंगा वाजला पाहिजे
कोणचा?
यो जितचा.
ए केवलची पोरी इकडे बघ, पप्पाची बॅटिंग बघायला आले का तू? ए नव्या, पप्पाची बॅटिंग बघायला आले का? अय इकडे बघ, पप्पाला सपोर्ट करणार तू? हा ना नानाला कोण सपोर्ट करेल मग? बिब्याला.
झुमकेले पोरा पोरा झुमके
ड्रेस कडक वाटता. दाबा केवल दा.
योगेशला बघून दिले आम्ही खास.
वा बिब्या वा. बावड आवड आवड.
आ वो हुई ना, ये बात है. और यहाँ पे रवि का विकेट गिरता हुआ. उंबरली संघ बहुत गाईज पाहू शकता तुम्ही बाळ शिवाजी, माझा विवांश हा बाळ शिवाजी बनलाय. आणि इकडे
बस पडशील बाई.
नाही
बाबा चालतं.
ए दीदी क्या बात है, छत्रपती शिवाजी बाबू, छत्रपती शिवाजी महाराज की हा जय भवानी, जय शिवाजी. पुन्हा एकदा बोल, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि शिवजयंती निमित्ताने सर्व मावळे लहान लहान आपल्याला पाहायला मिळतील.
शिवाजी संभाजी, संभाजी, शिवाजी ये संभाजी. संभाजी
काय बोलतो?
राजकुमारला मरता
मार मार, बॅट बी ना दाखवली आपल्याला.
बॅट नाही दाखवली, आवाज तिथं बघे नाही मारूचा राजकुमार.
हा आज आज मारू.
ये, ये, ये.
हा. ये घनश्यामदा, ये ये ये. नारायण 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 नारायण. रे राजकुमार, आम्ही आवाज देतो तुला, आवाज बी देता नाही रे.
ये मारा कुत्र्या
ए
प्रेम.
ए राजू अण्णा अभिनंदन. प्रत्येक वर्षी रे, प्रत्येक वर्षी त्याच 4 दिवस बसायला लागते. ये वर्षी काहीतरी वेगळा करा.
निंजा जिंकला तर गांजा जिंकणार. आवाज द्यायचा नाही.
हा.
मस्त बॅटिंग केली काय, मस्त बॅटिंग केली. माझं मत ते ना राज करू काम सगळी ठसन करू आज संध्याकाळी.
बुधवार बी हे देवा वर्ष क्रिकेट खेळला, पहिल्यांदा मॅन ऑफ the match भेटले.
नाही, खराब नाही होती, लय भारी.
हा, एक नंबर. रतनबुवा, रतनबुवाची पहिली मॅन ऑफ the मॅच.
हे राजकुमार, ते 2 मिनिटं बघ कसं वाटतं तुला?
खूप आनंद आहे.
खूप आनंद आहे ना? ओके, ते दोन भेटले ते माझ्या हातात.
हा संध्याकाळी देईल ना.
ते गोष्टीचा अजून आनंद होईल.
हा, ते माझे मला देऊन टाक मित्रा.
बघा मित्रांनो, उंबार्ली गाव आणि उंबार्ली संघाचे प्लेयर आणि हा स्कोरर उंबार्ली गावाचा.
मला मेन तोच मजा आली. कोच भाव्या. हा.
अजून तिकडे सुद्धा आहेत सर्व.
मी तिथे गेलो ना सांग.
आणि हे आमचे उंबार्ली गावाचे चेअरमॅन गुरुदास भोईर. काय वाटतं तुम्हाला, कसं वाटलं मॅच बघून?
I don't know any to come in. This is not fair.
Sorry.
पाणी द्या रे शेट अंगावर तरी थांबा ना यो.
ए शेटला पाणी येऊन द्या, थंडा तो बी चिल्डवाला.
9000 भेटला संध्याकाळी इष्ट गेले भेटता.
आणि हा यॉर्कर किंग होता उंबार्ली संघाचा, तर त्याच्या हाताचा थोडा प्रॉब्लेम आहे आणि चष्मा घालून बॉलिंग त्याला जमत नाही, नाहीतर त्याने दाखवलं असतं.
वेडा आहेस का रे तू?
हा.
हा अभय पाटील आहे ना, हा डोंबिवली क्रिकेट खेळतच नाही. आता त्याला बॉम्बेला मागणी आहे. आताच तो, हा तो आता लेदर क्रिकेटकडे वळलेला आहे.
विजय पावलेच्या सोबत असतो तो.
ए राज, मला एक सांग ना, मैदानात 50 रन होते, 51, आणि तू ओपनिंगला होता, तुझ्या मनात काय होता?
आमचा टार्गेट होता प्रत्येक ओव्हरला 10-10 रन करायचे, कारण का स्पिनर गोलंदाजी त्यांच्याकडे खूप चांगली आहे आणि आपण नेहमी स्पिनरला डचमलतो.
हा, ते तर झालं, पण आमच्या मनात काय होता माहितीये का? अंगाला लागो नाही कुठं लागो, पण रन यावो. 2 राऊंड जिंकलो आहोत आणि खूप मजा धमाल केलेली आहे आम्ही. आणि आता मी निघतोय घरी जायला आणि घरी जाऊन आता मला परत पुन्हा एकदा शोसाठी तयारी करायची आहे. शो आहे कोनगावला आणि शोसाठी निघणार आहे लगेच. राजकुमार पाटील आमचा मित्र मॅन ऑफ the match राहिला या मॅचला. दोन्ही मॅचला त्यांनी खूप चांगली बॅटिंग केली, अतिशय अप्रतिम अशी बॅटिंग केली आणि आनंद झाला आहे आम्हाला त्याला मॅन ऑफ the match भेटली आहे तर. चलो बाय गाईज. आज आमची उंबार्ली टीम 2 राऊंड जिंकलेली आहे आणि आम्ही खूप आनंदी आहोत. गेले 5 वर्षे आम्ही क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश करतो आणि क्वार्टर फायनलमधून आम्हाला बाहेर यावं लागतं. यावर्षी काहीतरी पोरं नवीन करण्याचा प्रयत्न करतील, नक्की ते देखील मेहनत करतायत.
एकदा तरी रतनबुवा चषक उंबार्ली गावात आला पाहिजे, ही माझी मनापासून इच्छा आहे आणि येईल असं वाटतोय. यावर्षी टीम मजबूत आहे आणि खेळ देखील चांगला आहे आमच्या टीमचा. राजकुमार पाटील अतिशय फॉर्ममध्ये आहे. 2 मॅचला त्याने 20+ रन मारलेले आहेत, चांगला खेळ करतोय आणि या मॅचला तो मॅन ऑफ the match देखील राहिला आहे. आनंदी आहे, अख्खा गाव आनंदी आहे. खूप एन्जॉय केला आहे गावाने आणि मस्त मजा आली, खूप मजा केली, धमाल केली. आणि आता आम्ही निघालो शोसाठी. तिकडे देखील मजा होणार आहे, धमाल करणार आहोत, ते देखील तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हा माझा मित्र तुम्ही प्रत्येक व्लॉगमध्ये बघतच असाल, दिनेश भांडे आज ड्रायव्हरची भूमिका बजावत आहे. कसं वाटतंय मित्रा तुला? दोन बोटा विजयी विजय.
विजय.
कशी काय वहिनीची वगैरे तब्येत?
व्यवस्थित सगळा.
व्यवस्थित, सगळा व्यवस्थित. आता आम्ही पोचलो मानपाड्याला आणि ट्रॅफिक नाही भेटली तर एक 15 ते 20 मिनिटात आम्ही कोनगावला पोचू शकतो, पण ट्रॅफिक भेटली तर खूप वेळ लागेल आणि वेळ लागला तर पोचायला वेळ होईल, कार्यक्रम लेट होईल. चला बघूयात कसं काय. गाईज तर आता पोचलो आम्ही लोकेशनवर.
हे पण मी जाम फोन करतोय म्हणजे इतक्या बँडवाल्यांकडनं फोन आले ना, त्यांनी तुझा नंबर बोलतो, प्रत्येकांना नंबर घेतला.
हा लोकेशन आहे ना माझा बंधू प्रतीक म्हात्रे.
ना मी त्याला नंबर दिला तुझा.
हो, तू नाही, तुम्हीच दिला बोलला मला तो. बोलतो जो असेल पेमेंट तो घे.
तो पण हेवी डेट आहे ना तिचा, आपला बुक आहे ना, त्यालाच माहित आता कुठं.
आपला कुठं आहे?
आजचा स्टेज कधी?
18 एप्रिल.
18 एप्रिल अजून नाही घेतले आपण, येईल.
15,000 रुपये, 15,000.
हा आजचा आपला स्टेज छोटासा स्टेज आहे, कारण जागा पाहिजे तशी नाही भेटली आपल्याला आज. ठीक आहे, कधीतरी चालवून घ्यायचं असतं स्टेज. काय बोलता?
आज सगळी का तोच आहे फक्त. आता भरले किती अकाउंट मग?
नाही नाही, मार्केटला एकच नाव आहे सध्या, प्रतीक म्हात्रे.
रातचे तर फोन आला पण केव्हा झाला का पण नाही ठेव फोन याचा.
हा हा,
त्याच्या आधी तो सामान भरायच्या आधी तो फरार होईल.
ए भाई, काम पण तसा तिथे रे, मेहनत आहे, मेहनत मेहनत करते.
मेहनत आहे ना.
पण तो बोरपाडवाल्याला का बोला, त्याने तर मला जिंदगी माझी नको नको केली, या पाहिजे त्या पाहिजे, लो सिंगल पाहिजे तो सिंगल पाहिजे.
तो बोलतोय मी माझ्या वीट भट्टी ह्या बदलापूर पर्यंत बोलतो माझी ओळख असा तसा. गाडी गाडी तर आपली घरात ना आपला.
कुठे आहे प्रथम? काय गडबड आहे?
गडबड काय बोलतो तुझी?
बघू शकता यो हरवलेला माणूस तब्बल 31 दिवस गायब होता. नाही यो ए इकडं बघ, कोणला बोलली शानपणा करताय?
तुला तुला
हा हा, तुझा पगार किती बोलते किती तू?
बघ ना, पगारच वाढत नाही.
वाढवायला पाहिजे रे सगळ्या सगळ्यांचं कसं तोच विषय.
तिथे पगार
हा
अगदी माझ्या मनातलं बोललास. कसं तुला कळलं ना, देवाने बुद्धी दिली बा.
अंतर्यामी बाबा आहे हो, अंतर्यामी बाबा, बाबा चमत्कार.
आईला चुकी झाली की पगाराचा विषय काढून. हा
माझं म्हणणं पगार वाढला तर मी कमी बोलेन.
मग शो नाही होणार ना तसा.
अरे असं थोडी आहे.
कमी बोलाचा पगार घेतो तू, जास्त बोल,
पगार वाढला तर गाणी जास्त बोलणार, बडबड कमी करणार.
हा संजय
असा आहे का विषय? चल 150 वारो.
शेठ पगारच वाढवत नाही.
शेटलाच ना वारे ना.
डोकं आपटाची बारी आणली आता.
शेठ एवढी मोठी फोर व्हीलर घेऊन फिरतो.
हा
ऐक ना, त्याला मागचा कवर टाकत होतो, पैसे दे.
दे ते पडदे आपल्या गाडीला नाही.
रुपये जायची. तर मंडळी, आज आहे 19 फेब्रुवारी, आपल्या राजाची जयंती. एक मुजरा त्या राजाला, त्या रयतेच्या राजाला, अर्थातच आपल्या शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना एकदा सर्वांनी एक गर्जना करायची आहे. सर्वांना विनंती आहे, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तर मंडळी, तुमच्या समोर सादर करत आहोत लोकगीते कोळी गीतांचा असल धमाल नजराणा, Yogesh Bhoir प्रस्तुत ऑर्केस्ट्रा आई अग्रिकोल्यांची शान.
गणपती देवा तूच मला हवा, तुझ्यासारखं व्हावंच वाटतंय मला, हो वाटतंय मला. एका वर्षानु पाहुणा आईला, आईला गणपती माझ्या घराला. एका वर्षानु.
चैता पाकाचे महिन्याला माझे आईचे कारल्याला, चैता पाकाचे महिन्याला माझे आईचे कारल्याला, भक्त जमल्यान गो आरतीला या कारल्याचे डोंगराला, भक्त जमल्यान गो आरतीला या कारल्याचे डोंगराला.
आरतीला या कारल्याचे डोंगराला,
भक्त जमल्या.
देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतोय समिंदर.
और जगताऊ आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतई समिंदर. जगताऊ आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोचतई समिंदर.
देवाची कृपा
आम्हावर, कोल्यांना पोचतई समिंदर. देवाची कृपा आम्हावर, कोल्यांना पोचतई समिंदर. अवतरली भूमीवरी आली सोन्याचे पावलानी, आगरी कोल्यांचे शिराव हात ठेवला एकवीरा आईनी. आगरी कोल्यांचे शिराव हात ठेवला एकवीरा आईनी.
आगरी कोल्यांचे शिरावर हात ठेवला एकवीरा आईने. आगरी कोल्यांचे शिरावर हात ठेवला
एकवीरा आईनी. भर बेवडा डाल चिवडा यो बाटी भर बेवडा,
चिवडा यो बाटी भर बेवडा, डाल चिवडा यो बाटी भर बेवडा.
और डाल चिवडा यो बाटी भर बेवडा, डाल चिवडा यो बाटी भर बेवडा.
डाल चिवडा यो बाटी भर बेवडा, डाल चिवडा यो बाटी भर बेवडा.
ये सुरकारायाचे कमरला आणि रुबाब दावी तो गावाला, सुरकारायाचे कमरला आणि रुबाब दावी तो गावाला.
सुरकारायाचे कमरेला रुबाब दावी.
शो झाल्यानंतर यांच्या सेल्फ्या चालू.
म्हणजे काय, मेमरीज साठी फोटो काढणं आवश्यक आहे.
अरे मग मेमरीसाठी मेमरी भरेल त्याचा काय?
कारण की कसं असतं माहितीये, आरसा जो असतो ना तो वेळ.
<laughs> काय असतं, काय असतं आरसा? काय आरसा, काय आरसा, काय असतं आरसा, काय असतं, काय असतं आरसा? सांग आता, सांग, सांग आता.
मी नाही आता, जा.
जा, मी नाही जा.
चला, पॅकिंग करतात दादा.
गाईज, तर आता आमचा शो पॅकअप झालाय आणि सगळी पोरांना थंडी लागले.
याचं काहीतरी असेल त्या तुझं काही असेल ना टिप मध्ये?
काय? अरे मला वाटलं तो या करतोय.
तो बोलतो दे, तो त्याने 1000 दिले ना हजार माझ्या, 3000 घेतले तरी तो बोलतो दे.
हा का? तर गाईज, गुड इव्हनिंग. काल व्लॉग एंड करायला विसरून गेलो. रात्री खूप उशीर आलो, त्याच्यामुळे झोप देखील खूप आलेली आणि झोपून गेलो. तर काल आपण क्रिकेट एन्जॉय केला. उंबार्ली संघ 2 राऊंड जिंकला. त्याच्यानंतर मी शोला गेलो आणि शोला देखील खूप धमाल केली. कार्यक्रम देखील छान झाला आणि खूप मज्जा देखील केली. तर हा व्लॉग मी इथे एंड करतोय. नक्कीच व्लॉग आवडला तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला देखील विसरू नका. चला बाय.